नमस्कार, संध्यास किचनच्या आजच्या भागामध्ये मी संध्या आपले मनापासून स्वागत करत आहे. आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत घरगुती ऑर्डर किंवा घरगुती फूड बिझनेसचा प्रकार चौथा. त्यामध्ये मी दाखवणार आहे खुसखुशीत असे सामोसे कसे करायचे. तर एक छोटीशी ट्रिक आपण वापरलेली आहे. ती ट्रिक वापरली तर आपले जे समोसे आहेत अगदी खस्ता खुसखुशीत असे होतात. तर वेळ न घालवता लगेचच रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर एका बाउलमध्ये मी घेत आहे मैदा. इथे 2 कप मैदा मी वापरणार आहे. हा मैदा चाळून घेतलेला आहे. मैदा चाळून घ्यायचा म्हणजे त्याच्या गुठळ्या राहत नाहीत. तर आता या मैद्यामध्ये मी टाकणार आहे 1 चमचा भर ओवा. ओवा घेताना तो असा हातावर व्यवस्थित असा चोळून घ्या आणि मग यामध्ये आपल्याला वापरायचा आहे. तर आता ओवा टाकल्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेते. आता मीठ आणि ओवा मैद्यामध्ये चांगलं मिक्स करून घेऊया. आता यानंतर मी टाकणार आहे स्वयंपाकासाठी जे आपण तेल वापरतो ते. तर इथे टोटल 5 चमचे तेल मी वापरणार आहे. 1, 2, 3, 4 आणि हा 5वा चमचा. तर तेल टाकून घेतलेलं आहे. तेल काही गरम केलेलं नाही, साधं थंडच तेल आहे हे. तर आता हे जे तेल आहे ते मैद्याला खूप चांगल्या प्रकारे आपण चोळून घ्यायचं आहे. आणि हीच ती ट्रिक आहे ज्याने आपले समोसे खूप खुसखुशीत खस्ता होतात. तर ही स्टेप्स स्किप करू नका, नक्की तेल यामध्ये टाका तुम्ही. आणि मळल्यानंतर असं याची मूठ तयार होते. अशा प्रकारे चांगल्या प्रकारे चोळून घ्यायचंय तेल मैद्याला. तर आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत जाऊया आणि या पिठाचा घट्टसर असा गोळा मळून घेऊया. तर बघा इथे सामोसे करतोय आपण, त्यासाठी पीठ जे आहे ते घट्टच मळायचं आहे, अजिबात पातळ मळू नका. तर इथे बघा थोडं थोडं पाणी टाकत मी हा गोळा असा घट्टसर मळून घेतलेला आहे, अजिबात पातळ मळू नका. तर इथे बघा 3 चमचे पाणी शिल्लक राहिलेलं आहे. अगदी अंदाज घेत घेत थोडं थोडं पाणी टाकत मळून घ्यायचा आहे हा गोळा. तर हा गोळा तयार आहे, आपण हा बाजूला ठेवून देऊयात.
आणि यावर थोडंसं तेल लावायचं अशा प्रकारे आणि हा बाजूला आपण ठेवून देऊयात. तर इथे बघा भाजीसाठीचा मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी धने घेतलेत, 3-4 हिरव्या मिरच्या घेतल्यात, जिरं घेतलंय, आलं लसूण घेतलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर वापरलेली आहे. तर लगेचच वाटण तयार करून घेऊयात. तर एक मिक्सरचं भांडं घ्यायचंय आणि त्यामध्ये हे जिरे टाकते 1 चमचाभर, त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे टाकायचेत आणि हिरव्या मिरच्या टाकूयात. हिरव्या मिरच्यांचं प्रमाण कमी अधिक करू शकता. त्याचबरोबर आल्याचा छोटासा तुकडा, 3-4 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर. तर आता हे सगळं आपण पाणी न टाकता मिक्सरला याचं वाटण तयार करून घेऊयात. तर इथे बघा 4 बटाटे मी उकडून घेतलेले. बटाटे उकडून घेत असताना ते खूप जास्त गाळ शिजवू नका, असे त्याचे क्यूब पडले पाहिजेत इतपतच ते शिजवा. तर आता हे जे बटाटे आहेत आपण चांगले कुस्करून घेऊया. बटाटा किसून घ्यायचा नाही, तर हाताने तुम्ही कुस्करून घेऊ शकता किंवा चमच्याने असा कुस्करून घेऊ शकता. तर आता भाजी तयार करायला घेऊया. एका कढईमध्ये तेल गरम करून घेतलंय, त्यामध्ये किंचितसा हिंग टाकलाय. हिंग पचनासाठी चांगला असतो म्हणून तो वापरलेला आहे. आणि यामध्ये मी टाकणार आहे हे तयार केलेलं जे वाटण आहे ते. तर इथे आपण मोहरी जिरे वापरलेले नाहीत फोडणीमध्ये, कारण बऱ्याच जणांना जर ते दाताखाली आले समोसे खात असताना तर ते आवडत नाही, त्यामुळे आपण वाटणामध्ये जिरे वापरलेत आणि मोहरीचा वापर केलेला नाही. तर हे जे वाटण आहे ते चांगलं आपण तेलावर परतून घेऊया, त्याचा कच्चा वास गेला पाहिजे. आणि हे उकडलेले जे बटाटे आहेत ते यामध्ये मी टाकणार आहे. भाजी बघा खूपच सोप्या पद्धतीने आपण केलेली आहे, अगदी कमी खर्चामध्ये. तुम्ही जर तुम्हाला फूड ऑर्डर येत असतील सामोसाची तर तुम्ही करू शकता. तर थोडीशी हळद टाकलेली आहे मी, मीठ टाकायचं आहे. तर आता हे मिक्स करून घेऊया. एक्स्ट्राचे मसाले देखील तुम्ही वापरू शकता यामध्ये, पण भाजी जितकी सिंपल ठेवाल तितकी त्याची चव खूप छान लागते.
यामध्ये थोडासा अगदी चाट मसाला मी टाकलेला आहे, थोडासा चटपटीत लागावा सामोसा यासाठी, आणि थोडासा गरम मसाला टाकलेला आहे. खूप जास्त गरम मसाला वापरू नका, नाहीतर मिरची पण टाकलेली आहे आपण, त्यामुळे खूप जास्त हा तिखट लागू शकतो. तर आता चांगली मिक्स करून घेऊयात ही भाजी. तर भाजी आपली इथे बनवून तयार आहे. तर बघूया आता हे पीठ बघा, आपण रेस्ट करण्यासाठी ठेवलेलं हे पीठ चांगलं मुरलेलं आहे, मऊ असं झालेलं आहे. त्यामुळेच गोळा हा जरासा घट्ट मळायचा, कारण आपण बाजूला ठेवल्यावर थोडंसं हे पीठ लूज पडतं. तर बघा अशा आपण त्याच्या लाट्या तयार करून घेतलेल्या आहेत. थोड्याशा लाट्या मोठ्याच तयार करायच्या आणि ही आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. अगदी छोटी पोळी लाटली तर सामोसे खूप छोटेसे होतात, त्यामुळे जराशी मोठीच लाटायची आहे ही लाटी. थोडासा मैदा टाकत आपण ही चांगली लाटी लाटून घेऊयात. तर या ठिकाणी बघा चांगली अशी मोठी पोळी आपण लाटून घेतलेली आहे. आता सामोसा करण्यासाठी आधी काय करायचं, याचे दोन भाग पाडायचे. सुरीच्या मदतीने पण पाडू शकता तुम्ही. आता वरची जी कडा आहे त्याला आपण पाणी लावून घेऊया, म्हणजे व्यवस्थित ते आपल्याला फोल्ड केल्यानंतर चिकटवता येतात बघा. आणि या ज्या दोन कडा आहेत त्या एकमेकाला अशा चिकटवायच्या आहेत. व्यवस्थित प्रेस करून चिकटवून घ्या. थोडीशी जरी स्पेस राहिली तरी पण भाजी तेलामध्ये येऊ शकते आणि सामोसा फुटू शकतो, त्यामुळे व्यवस्थित हे सील करायचं आहे आपल्याला. बघा असा कोन तयार करून घेतलाय आपण. आता भाजी भरून घेऊया यामध्ये. तर अशी निम्म्यापर्यंतच भाजी भरून घ्यायची आहे, खूप पूर्ण भरायचं नाहीये. आणि आता ही खालची जी बाजू आहे ती पुन्हा एकदा आपण प्रेस करून चांगली सील करून घेऊयात. अजिबात त्यामध्ये स्पेस राहू देऊ नका, नाहीतर भाजी बाहेर येईल. हे बघा व्यवस्थित आपण सील करून घेतलाय हा सामोसा आणि परफेक्ट असा हा सामोसा आपण करून घेतलेला आहे. बघा कसं सील केलं कळलं नसेल तर पुन्हा तुम्ही व्हिडिओ बघू शकता. तर इथे बघा मी सामोसे तयार करून घेतलेले आहेत, तळण्यासाठी अगदी तयार आहेत आपले सामोसे.
तर इथे तेल चांगलं गरम करून घेतलंय मी आणि त्यामध्ये आता हे सामोसे सोडूयात. मध्यम आचेवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. खूप जास्त फास्ट गॅसवर पण तळू नका, नाहीतर मैदा जो आहे तो कच्चा राहू शकतो. तर खरपूस चांगले असे भाजून घेण्यासाठी, सॉरी तळून घेण्यासाठी हे जे सामोसे आहेत आपल्याला तेलामध्ये मध्यम आचेवरती तळून घ्यायचे. बघा छान असा गोल्डन कलर आला पाहिजे सामोसांना, मस्त. तर हे सामोसे आपले अगदी तयार आहेत. हे तुम्ही सॉस बरोबर सर्व करू शकता किंवा मग चिंचेच्या चटणीबरोबर सर्व करू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आजची रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.